आणि गोलंदाजाने ते काम केलंय आणि इथे फलंदाज अनिकेतला माघारी पाठवलंय. धावसंख्या स्कोर कार्ड आपण पाहतो, स्कोर कार्ड वरती सिक्स्टी साठ धावा आपण पाहतो स्कोर कार्ड वरती आहेत. तर बघा षटकार हॅट्रिकसाठी या स्पर्धेचे सर्वसेवा आपण पाहतोय कार्यसम्राट सरपंच महेशदादा विरले यांच्याकडून पाच हजार एक रुपयाचा पारितोषिक असेल षटकार हॅट्रिकसाठी. आणि गणेशदादा गोमारे या ठिकाणी उपस्थित झालेत. दादांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला. आज लेट आले पण ते लेट जातात रोज. काल सहा वाजता घरी गेलेत दादा. पाहिलं गेलं ना काल विरले साहेब, काल आम्ही इथे सकाळपासून होतो आणि दुसऱ्या दिवशी पहाटे घरी गेलोय. म्हणजे तुमच्या नावाला खऱ्या अर्थाने पाहतो तो सरपंच चषक आहे, याला कुठे गालबोट लागू नये याची पूर्ण तयारी आणि जल्लोष तयारी कशी व्हावी याकडे सगळ्यांचं लक्ष होता. इथे आपण पाहतोय थोडंसं डॉमिनेट करत असताना डॉट चेंडू या ठिकाणी घेतलाय. आणि योगेश विचार केला ना, हे आयोजक कमिटी मेंबर आहेत, यांनी आता विचार काय केला म्हणजे आज बसल्या जागी सरपंच साहेब आता बोलतात क्रिकेट बस झालं, क्रिकेटला बोलतात खूप मोठं मैदान लागतंय, आता कुस्ती ठेवू बोलतात. हां, कुस्तीला बोलतात कसं प्रेक्षक जवळ येतात नाही तर प्रेक्षकांना लांब बघायला लागतात. एकाने लगेच सांगितलं कुस्ती ठेवण्यापेक्षा कुठे शर्ती पण ठेवू. आणि जयेश दादांतर लगेच सांगितलं का आता कबड्डी आपण ठेवू. म्हणजे शिवशाही ग्रुपच्या माध्यमातून आहे ना, आता शिवशाही ग्रुप नाही तर शिवशाही स्पोर्ट क्लब खोलावा लागेल आता. या दरम्यान पाहतो सुंदर फटका, चेंडू जाऊन पोहोचला सीमारेषे पलीकडे, सात धावांसाठी येतोय. High use handsome beautiful sixer षटकार ठोक डीजे.
साहेब या आपण व्यासपीठावरती. इथे वाईट चेंडू, वाईट चेंडू आपण या ठिकाणी पाहतोय. योगेश, पाहिलं गेलं ना मान्यवर येतच राहतातील, कारण इथे शिवशाही ग्रुपचे जे फॅन फॉलोइंग आहे ती खूप मोठी आहे आणि हा ग्रुप टॉप लेवलचे कामं करत असतो, त्याच्यामुळे त्यांचे मित्रपरिवार मोठे आहेत आणि त्यानंतर प्रत्येकाचं इथे मान सन्मान केलं जाईल. इथे रिवाज आहे दुधारी तलवार, चेंडूवरती केला वार, चेंडू झाला आर पार, सीमा रेखा पार. सात धावांसाठी आलाय हा सुंदर षटकार. आयवा झेल घेतली का दादा? येस, दोनशेच्या स्पीडने दोनशे घेऊन जा लगेच. हा, thank you thank you thank you thank you. या स्पर्धेचा आहे स्कोर चौऱ्याहत्तर धावा. जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या मित्रांनो गुंडगे संघासाठी. हा, कोण बोलतोय या मैदानावरती धावा होत नाही, केल्या तर सर्व काय होतात. इथे बघा गिरणीमध्ये कसा पट्टा चालतो ना, चक्कीमध्ये आटा, तिथे आता पट्टा चालला बाबूचा.
चला दरम्यान इथे प्रणव बनकर यांच्याकडून सत्कार हॅट्रिकसाठी बाबू धुरीसाठी हजार रुपयाचं कॅश प्राईज असेल. धाबा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात त्या तब्बल शहात्तर धाबा धावफलकावरती आल्यात. तीन बॉलचा खेळ समाप्त झाला. अजूनही उर्वरित तीन बॉलचा खेळ बाकी आहे. पुन्हा एकदा स्विच हिट करायचं होतं, यावेळी टायमिंग साधता आलं नाहीये. बाट अँड बॉलचा कोणताही संपर्कच झाला नाहीये आणि अगदी आपण पाहता इथून डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. शॉर्ट थर्डमॅनमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, कोणतीही धाव इथून मात्र येत नाहीये. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. बऱ्याचशा कालावधीनंतरचा हा डॉट बॉल देखील आपण पाहताय तो गोलंदाज तेजसच्या माध्यमातून.
समोर टाकला होता. अगदी आपण पाहतोय ऑन साईडला टर्न केला, डीपमधनं क्षेत्ररक्षक वेगाने येतात, चांगली फिल्डिंग पाहायला मिळते. दुसरी धाव, बाबूला स्ट्राईक हवी होती परंतु इथे स्ट्राईक सोडली आहे संकेतनं आणि इथे दुसऱ्या धावेसाठी बाबू धुरी इथून बाद होतोय. सत्याहत्तर धावा या धावफलकावरती आल्यात. या सत्रातील जर पाहायला गेलं तर एका बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे आणि बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला तनय. तनय खऱ्या अर्थानं सोमजाई क्रिकेट गुंडगेचा अगदी पाहायला गेलं ना तर यंगस्टर आहे, परंतु फार कमी कमी कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं या टीममध्ये त्यांना जागा बनवली आहे. बरेचसे यंगस्टर, बरेचसे चांगले चांगले प्लेयर या टीममध्ये आहेत, परंतु तनयचा विचार करायला गेलो ना तर फार लवकर या टीममध्ये त्यांना जागा बनवली. अगदी आपण पाहताय ओपन करण्यासाठी येत असतो टीमकडून.
जरूर आपण पाहतो महेंद्र जाधव यांच्याकडून शिवशाही ग्रुपची जी संकल्पना मांडली मांडली आहे आणि खरं तर साक्षात उतरवले आणि कार्यसम्राट सरपंच महेश विरले यांच्या नावाचे सरपंच चषक कोल्हारे ठेवून खऱ्या अर्थाने पाहतो आपण खूप मोठे नवलाई यादी केलेली आणि खऱ्या अर्थाने नवनाथजी बागडे आणि महेशदादा हजारे यांचे अभिनंदन, तसेच सर्व शिवशाही ग्रुपचे अभिनंदन पाहतोय महेंद्र जाधव जाधव सरकार यांच्याकडून करण्यात आलेले, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत. आणि मी विनंती करतो महेंद्र जाधव यांना या आपण व्यासपीठावरती आपण जर या ठिकाणी आला असाल तर आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आयवाजेल दादा कुठे गेला दादा, नाव तर सांगून जा तुझा. समीर कराले बेकरे, जबरदस्त आयवाजेल घेतल्याबद्दल तुझं मनापासून धन्यवाद दादा. असं घेत जा शेवटच्या रात्री ना इथे ड्रॉ आहे, हा त्या टायमाला अजून मजा. बघा बेकरेवरून आला जो गाडीचा जो पेट्रोलचा खर्च आहे तो या ठिकाणी आपण पाहतोय, तर जरूर आपण पाहतोय इथे टॉस केला जाईल. यानंतरची मॅच श्री इलेव्हन कोल्हारे विपक्ष अमरजीत धामोते, दोन्ही संघाचे कॅप्टन आपण टॉससाठी या ठिकाणी यायचे. चला दोन्ही संघाचे कर्णधार आपण टॉससाठी इकडे या. जरूर स्कोर कार्ड तुमच्याकडे पोहोचवलं जाईल, पण या दरम्यान आपण पाहतोय पाहुण्यांचं या ठिकाणी मान सन्मान केला जाईल. कोल्हारे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच माननीय रोशनदादा मस्कर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मी विनंती करतोय या ठिकाणी भावेजी बोंबे यांना या आपल्या शुभ हस्ते रोशनजी मस्कर यांचं आपण मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी करूयात.
या दरम्यान आपण पाहतोय या सरपंच चषकामध्ये कोल्हारे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच माननीय रोशनदादा मस्कर यांचं या ठिकाणी मान सन्मान केलं जात आहे. तर टॉस आपण यानंतर जरूर केला जाईल. दोन्ही संघाचे कॅप्टन आपण या ठिकाणी येऊन थांबायचे. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने गीत गायलं ते आमचे गायक, गीतकार, संगीतकार मी स्टेजवरतीच महेश दादा विरले आमचे कार्यसम्राट सरपंच दादांना विनंती करतो, या आपल्या ज्या गायकांनी आपण पाहतोय या ठिकाणी हे गाणं गायलंय, खऱ्या अर्थाने आमच्यावरती पण नेहमीच ते गीत गात असतात. दादांचं या ठिकाणी मान सन्मान या ठिकाणी केला जाईल. दादांच्या शुभ हस्ते घेऊया आपण, कारण हा मोठा कलाकार आहे. karjat तालुक्याचं नाव सध्या आपण पाहतो या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याला ज्यांनी गायकीमध्ये पाठवलंय त्या मनोज कराले यांचं या ठिकाणी आपण पाहतो आहे स्वागत या ठिकाणी केलं जात आहे.